Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज.
खासदार सांसद औद्योगिक महोत्सव दोन हजार पंचवीस ॲडव्हान्टेज विदर्भ उद्घाटन समारोह. मुख्यमंत्री devendra fadnavis व केंद्रीय मंत्री nitin gadkari उपस्थित. खासदार आणि केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्या नेतृत्वाखाली आयोजित खासदार औद्योगिक महोत्सव विदर्भातील औद्योगिक विकासाला चालना देण्याचे महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या आयोजनाचे श्रेय विदर्भाचे सुपुत्र nitin gadkari व मुख्यमंत्री devendra fadnavis यांना जाते, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. मंचावर उपस्थित या दोन्ही नेत्यांनी नागपूरला तसेच विदर्भाला आंतरराष्ट्रीय ओळख निर्माण करून दिली आहे. विदर्भ हा शेती, पाणी, जंगल आणि खनिज संपत्तीने समृद्ध असा परिसर आहे. नागपूरच्या चौफेर विकासामुळे आणि येथील पायाभूत सुविधांमुळे देश विदेशातील विविध उद्योजक विदर्भात येऊ पाहत आहेत. नागपूरच्या परिसरातील बुटीबोरी औद्योगिक क्षेत्र हे भारतातील सर्वात मोठ्या औद्योगिक वसाहतींपैकी एक आहे. या महोत्सवामुळे विदर्भात उद्योग येण्यास अधिक चालना मिळेल. तसेच कॉटन सिटी यवतमाळमधील कापूस, गडचिरोलीतील खनिज, चंद्रपूर वणीमधील कोळसा यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराची संधी विदर्भाला मिळणार आहे. Lok Trishul news, Nagpur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.